रमजानचा पवित्र महिना सुरू आहे आणि रमजान महिन्यातील रोजे संपल्यानंतर ईद येते. आपापसामध्ये बंधुत्वाचे नाते प्रस्थापित करून प्रेम आणि आनंदानं हा सण साजरा केला जातो आणि हा सण मुस्लिम धर्मामध्ये अत्यंत मोठा सण म्हणून मानला जातो. दास्तान ए रफीच्या आजच्या भागामध्ये आपण Mohammed Rafi यांच्या आयुष्यातील याच रमजानशी संबंधित काही गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यांचे काही किस्से बघणार आहोत. दोन हजार चोवीस हे रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण Dastan e Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. भारतीय सिनेमा संगीतामध्ये खुदा का नेक बंदा अशी ज्यांची ओळख ते म्हणजे Mohammed Rafi साहेब. रफी साहेबांचा आवाज आपण सगळ्यांनी ऐकलाय. रफी साहेब नेहमी म्हणायचे की संगीत म्हणजे खुदा की इबादत. एकदा रमजानच्या महिन्यामध्ये रफी साहेबांना एका गाण्याची ऑफर आली होती, पण रफी साहेबांनी त्या गाण्याला नकार दिला, कारण त्या गाण्यामध्ये हुक्का पिण्याविषयी काही वाक्य होते आणि मुस्लिम धर्मामध्ये हुक्का पिणे, दारू, नशापाणी या सगळ्या गोष्टी वर्जित आहेत, हराम आहेत आणि त्यामुळं Mohammed Rafi साहेबांनी चक्क हे गाणं गाण्यालाच नकार दिला होता. हा तर झाला एक किस्सा. रफी साहेबांचा आणखीन एक किस्सा फार इंटरेस्टिंग आहे. कसं आहे, प्रत्येक मुस्लिमाची एक आंतरिक इच्छा असते, ती म्हणजे पवित्र मक्का मदिना इथं जाऊन येण्याची. रफी साहेबांची देखील अशीच इच्छा होती आणि मग रफी साहेबांची इच्छा पूर्णही झाली. एकोणावीसशे एकोणसत्तर साली रफी साहेब हे मक्का मदिनाला गेले होते, पण तिथं गेल्यानंतरही आणखी एक इच्छा रफींच्या मनामध्ये उत्पन्न झाली आणि ती म्हणजे तिथे जी रोजची सकाळची अजान होते ती जर आपल्याला देता आली तर आपली एक तमन्ना पूर्ण होईल. पण तेथील कमिटीचा एक नियम होता. तो नियम असा होता की कुठल्याही बाहेरील माणसाला तिथे अजान म्हणता येणार नाही. रफी साहेब त्या कमिटीकडे गेले आणि त्यांना म्हणाले की मला कृपया करून एकदा सकाळची अजान देऊ द्या. पण त्यांनी रफींना साफ नकार दिला. रफींच्या भावना सच्च्या होत्या, त्यांचा तो प्रामाणिक प्रयत्न होता आणि मग रफींच्या विनंतीला मान देऊन तिथल्या कमिटीने एक मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये हा विषय चर्चेला गेला आणि मग त्यानंतर कमिटीने त्यांचा आतापर्यंत अनेक वर्षांपासून असलेला नियम मोडला आणि रफींना मक्का मदिना येथे सकाळची अजान करण्याची त्यांनी परवानगी दिली. रफी साहेबांसाठी हा अत्यंत आनंदाचा प्रसंग होता, कारण पवित्र मक्का मदिना इथं त्यांना अजान देण्याची जी आहे ती परवानगी भेटली होती. आणि अजान देण्याच्या आदल्या रात्री रफी साहेब झोपू शकले नाही. पहाटे ते मशिदीमध्ये गेले आणि त्यांच्या पहाडी आणि सुरील्या आवाजामध्ये त्यांनी अजान दिली आणि सगळी मक्का जी आहे ती सुखावून गेली. त्यानंतर हज कमिटीने आणखी एक निर्णय घेतला आणि त्यांनी रफींना सांगितलं की तुम्ही जोपर्यंत इथे आहात तोपर्यंत रोज सकाळी तुम्ही अजान देऊ शकता. रफींसाठी यांनी त्यांचा नियम मोडला होता. रफींचा आवाज त्यांना एवढा काही आवडला होता. रफींसोबत त्यांचे मित्र मसूद राणा देखील मक्का मदिना इथे गेले होते आणि रफी साहेबांनी जी अजान तिथं दिली होती ती त्यांनी ध्वनिमुद्रित करून ठेवली होती, रेकॉर्ड करून ठेवली होती. मसूद राणा जिवंत असेपर्यंत म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्यांच्याजवळ ती होती, पण त्यानंतर ती गायब झाली, तिचा काहीच थांगपत्ता लागला नाही. इंटरनेटवरतीही आपण आता शोधलं तर त्यांची ती अजानची जी रेकॉर्डिंग आहे ती कुठे सापडत नाही.
पण रफी साहेबांचा जो मक्का मदिनेचा हा जो किस्सा आहे तो इथेच थांबत नाही. मक्का मदिनेवरून रफी साहेब जेव्हा भारतात परत आले तेव्हा त्यांनी गाणं सोडून दिलं होतं, स्वतःहून नाही तर मौलवींच्या फतव्यामुळे. त्याचं झालं असं की भारतात आल्यानंतर मौलवींनी रफी साहेबांना सांगितलं की तुम्ही आता हाजी झाले आहात, त्यामुळं हे गाणं वगैरे तुम्ही गाऊ शकत नाही, कारण इस्लाम धर्मामध्ये ते मान्यच नाही. आणि आपले रफी साहेब भोळे भाबडे धार्मिक हृदयाचे होते, प्रामाणिक हृदयाचे होते आणि रफी साहेबांनी ते मानलं देखील. आणि रफी साहेबांनी चक्क गाणंच बंद करून टाकलं. आणि ही सगळी खबर जेव्हा इंडस्ट्रीमध्ये पसरली तेव्हा बॉलिवूडवरती संकट कोसळलं. पण मग त्यांचे जे मित्र आहेत नौशाद वगैरे, त्या सगळ्यांनी रफी साहेबांना मनवलं आणि मग हा आपला खुदा का नेक बंदा खुदा की इबादत करने के लिए तयार हो गया. आणि मग पुढे रफी साहेबांनी अनेक गाणी गायली आणि त्यामुळे आपल्याला संगीताचा एक खूप मोठा ठेवा आपल्याला लाभला. रफी साहेबांचे हे किस्से तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत, त्यामुळे आधी Baimanusच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.